बहुजन सुखाय हेच उद्दिष्ट. अर्थसंकल्पात जिल्ह्यासाठी कोट्यवधीचा निधी, आमदार मदन येरावारांची पत्रपरिषदेत माहिती. राज्याचे वित्त मंत्र्यांनी सभागृहात सादर केलेल्या अर्थसंकल्पात महिला, युवक, शेतकरी यांच्यासाठी मोठ्या प्रमाणात तरतूद केली आहे. त्याचप्रमाणे याच अर्थसंकल्पात जिल्ह्यासाठी कोट्यवधींचा निधी मंजूर केल्याची माहिती स्थानिक आमदार मदन येरावार यांनी आयोजित पत्रपरिषदेत दिली. याप्रसंगी पत्रपरिषदेला भाजपाचे जिल्हा समन्वयक नितीन भुतडा उपस्थित होते. बहुजन हिताय, बहुजन सुखाय असा सर्वांगी हा अर्थसंकल्प असून शेतकरी ते बेरोजगार अशा प्रत्येक घटकांना या अर्थसंकल्पात सामावून घेण्यात आले आहे. पुढे बोलताना आमदार येरावार म्हणाले, राज्याचा 2024-25 या आर्थिक वर्षाचा अतिरिक्त अर्थसंकल्प सादर करण्यात आला. पंढरपूरची वारी आणि या वारीचा जागतिक वारसा नामांकनाकरिता युनेस्कोकडे प्रस्ताव सादर करणे, मुख्यमंत्री वारकरी संप्रदाय महामंडळ मुख्य पालख्यातील दिंडींना प्रति दिंडी 20,000 रुपये तर निर्मल वारीसाठी 36 कोटींची भरीव तरतूद त्यात करण्यात आली असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. या अर्थसंकल्पात शेतकरी, महिला, युवक आणि दुर्बल घटकांसाठी मोठ्या प्रमाणात तरतूद करण्यात आली असल्याचे त्यांनी आवर्जून सांगितले. राज्य सरकार महिलांच्या आरोग्यविषयक आणि कौटुंबिक आर्थिक उन्नतीसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अंमलात आणल्याचे ते म्हणाले. 15 रुपये प्रति महा याप्रमाणे वार्षिक मोफत 3 सिलेंडर ही महत्त्वाकांक्षी योजना महायुती सरकारने बजेटच्या माध्यमातून अंमलात आणली. या सर्व योजनांचा लाभ जिल्ह्याला मिळणार असल्याचे ते म्हणाले.
वारीचे दिवस आहे. पंढरपूरच्या वारीचा जागतिक वारसा हा नामांकनासाठी आपण पहिल्यांदाच युनेस्कोकडे प्रस्ताव पाठवला आहे. हा वारकरी संप्रदायासाठी एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय, ज्याचा पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ, मराठवाडा येथे मॅक्झिमम हा संप्रदाय पायी विठ्ठलाच्या दर्शनाला जातो, त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. या अर्थसंकल्पामध्ये यांच्या सर्व देखभाल दुरुस्तीसाठी मुख्यमंत्री वारकरी संप्रदाय महामंडळ स्थापन करण्याचा निर्णय हा राज्य सरकारने घेतला आहे. एवढंच नव्हे तर आजपर्यंतच्या इतिहासामध्ये अनेकदा त्यांच्या मागण्या होत्या, पण वारीला जात असताना त्यांच्या काही अडीअडचणी, इतके दिवस घराच्या बाहेर जाणार, त्यामुळे प्रत्येक दिंडीला 20,000 रुपये या पालख्यातील दिंडींना प्रति 20,000 रुपये हेही अर्थसंकल्पातलं एक प्रमुख महत्त्वाचा विषय आहे. मुख्य देहू असेल, आळंदी ते पंढरपूर असेल, या सर्व रस्त्यावर वारकऱ्यांच्या आरोग्याची मोफत तपासणी, त्यांचं मोफत औषधोपचार हाही एक महत्त्वाचा विषय आहे. असेल, शेतकरी असेल, युवा असेल, मागासवर्गीय असेल, समाजातील सर्व गरिबांना भरीव आर्थिक मदतीवर विशेषतः भर देण्यात आली आहे. लाडकी बहीण योजना ही 21 ते 60 वर्ष वयोगटातील पात्र महिलांना 65 आता 65 केलं त्याला, तेव्हा अर्थसंकल्प मांडला तेव्हा 60 होतं. 65 वर्ष वयोगटातील पात्र महिलांना शासनातर्फे दरमहा 1,500 रुपये देण्यात येणार आहे. दरवर्षी 46,000 कोटी रुपयाचा निधी हा या पद्धतीने शासनाने अर्थसंकल्पित केला आहे. ई रिक्षा असेल, महिलांच्या सक्षमीकरणासाठी 80 करोड रुपयांच्या 17 शहरातल्या 10,000 महिलांना ई रिक्षासाठी अर्थसहाय्य देण्यात येणार आहे. 1 मे 2024 नंतर जन्माला आलेल्या व्यक्तीच्या नावाची नोंद शासकीय दस्तऐवजामध्ये त्याचं नाव, आईचं नाव, वडिलांचं नाव आणि आडनाव या क्रमाने करण्याचं बंधनकारक करण्यात आलं आहे. ज्या अनेक योजना होत्या त्या शुभमंगल सामूहिक नोंदणीकृत विवाह याला 10,000चं अनुदान होतं, ते आता 25,000 करण्यात आलं आहे. गरोदर माता असेल, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना असेल, यामध्ये 3